नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 31 जुलै ते 1 ते 2 ऑगस्ट 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये अतिजोरदार पावसाचा अंदाज देखील जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर असणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दणकण बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील 3 दिवसात वातावरणात मोठा बदल बघायला मिळणार आहे. भुवनेश्वर, कोरबा, धनबाद, कोलकाता आणि महाराष्ट्रातील विदर्भ या भागामध्ये कमी दाबाचे क्षेत्र 31 जुलै ते 1 ऑगस्ट या तारखेच्या दरम्यान पुन्हा सक्रिय होत आहे. तसेच अरबी समुद्राकडून येणारे बाष्पयुक्त वारे कोकण किनारपट्टी आणि महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये दाखल होत आहे. तर या स्थितीमुळे महाराष्ट्रात पुढील 3 दिवसामध्ये बऱ्याच भागामध्ये मध्यम ते जोरदार तर काही भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस, काही भागात जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर 31 जुलै ते 1 ते 2 ऑगस्ट 2024 या तारखेला बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. 31 जुलै ते 1 ते 2 ऑगस्ट 2024 या तारखेचा. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळ, कर्नाटक, गोवा किनारपट्टीच्या भागामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश या भागात बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. भारताच्या पूर्व भागामध्ये विशाखापट्टणम, विजयवाडा, हैदराबाद मध्यम हलका पाऊस राहील. जगदलपूर, रामगुंडम, कांतामल, भुवनेश्वर इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कोरबा, राऊरकेला, धनबाद, कोलकाता आणि आसपासचा परिसर अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राकडे पावसाचा अंदाजा दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर, कोकण किनारपट्टीच्या भागात तुफान पावसाचा अंदाज असून महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर विदर्भाच्याही काही जिल्ह्यामध्ये तुफान पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया.
तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, बंडा, आल्डोना, बेडशी अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाची बेळगाव मध्यम स्वरूपात राहील. धामणे, राणाकुंडे, खानापूर, नेटूर, गोंजी, रामणघागरा जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि गोवा राज्याचा परिसर पारसे, मपासा, बिचोलियम, अंजुनियम, वालपई, तिक्सा, आलगोटे, मडगाव, कुचकोडे, रिवोना, जागवी या बहुतांश ठिकाणी अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, कणकवली, वैकणी, पुईपकासल, मालवण, महापण, कुडल या भागातही अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागातही बहुतांश ठिकाणी अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याचा पश्चिमी परिसर राधानगरी, पोंडा, खारेपाटण, गगनबावडा तुफान पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याचा पश्चिमी परिसर राजापूर, रेपटण, लांजा, बेलकर, सकरपा, संगमेश्वर, माखंजन या भागात बहुतांश ठिकाणी तुफान पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्यात मलकापूर, कोकरूड, परळा, संगळूर इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. किनी, कोडाली, ज्योतिबील, कोल्हापूर मध्यम स्वरूपात राहील. इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, निपाणी, कागल, कापसी, संकेश्वरा, कुरणवाडी, नेसारी, अड्डाला मध्यम स्वरूपात राहील. आजरा या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकांगीला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. रायबाग, हिडकल, शिरगोपी, कुडाची, मंगसुळी, अथणी, जळकाटी, दागलपूर, बेलर्जत या बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. सांगली, मालगाव, जयसिंग, तासगाव, आष्टा इकडे मध्यम स्वरूपात राहील. सातारा जिल्ह्यात इस्लामपूर, रामपूर तसेच विटा, कराड, कडेगाव, मेढा, उडाले मध्यम स्वरूपात राहील. उमराज, पुसवली, मायणी, वडोज, रहिमतपूर, सातारा, कोरेगावला मध्यम स्वरूपात राहील. मोल, अद्राकी, नांदल, फलटण इकडे मध्यम हलका पाऊस राहील. बारामती, लुसुंबे इकडे हलका मध्यम राहील. जेजुरी, मारगावला बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये कोयना, पठाण, आरळ, आरवाडे, वसुटपोट, सागदेव, महाबळेश्वर तुफान पावसाचा अंदाज राहील. मारगाव, तांबे, लोटे, चिपळूण, दहागाव, खेड तसेच दापोली, पाचपाणी, कलसित, मंदनगरला जोरदार पावसाचा अंदाज राहील. गोरेगाव, माड, वर्धनला जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागात ब्याले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा, आंबेकळवण तुफान पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तर पुणे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये मध, जुन्नर, ओतूर मध्यम स्वरूपात राहील. नारायणगाव, वाडा, मनसर, कवठे, पाबल, मलठण मध्यम स्वरूपात राहील. खेड, पाबल, चाकण, आळंदी, पुनावली, सुसगाव, लोणी, कालभोर, धायरीलाई मध्यम स्वरूपात राहील. तसेच शिवापूर, सासवड, जेजुरी, बोरशिवळाई मध्यम स्वरूपात राहील. लोणा, नांदल, फलटणलाई मध्यम स्वरूपात राहील. मारगाव, जेजुरीला हलका राहील. कडेगाव, दौंड, पाबल, नार्वे, बोरी, भांबर्डे, मलठण, कवठे या बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे.
तर सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा बारामती लुसुंबे मध्यम हलका राहील आणि भिगवण, केटूर पिगण रोड, परांडा, वांगी, केरन, इंदापूर, कुरवाडी, बेमले, टेंभुर्णी जोरदार पावसाचा अंदाज राहील. माळशिरस, अकलूज, वेलापूर, भालवानी, मौद बुद्रुक इकडे मध्यम स्वरूपात राहील. म्हसवड, टिकाची, आटपाडी, चिनके, सांगोळे इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. मंगळवेढा, मारवाडे, गेडी, चिनके जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच कुरुळ, बेलाटी, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वटकरी, आलोर, तुगाव, उज्जैन, घोटाला जोरदार पावसाचा अंदाज राहील. तुळजापूर, वडोला, तांदवाडी इकडे जोरदार स्वरूपात राहील. वैरभंग, पाणेगाव, बार्शीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच उत्तर भागात वैरभंग, पाणेगाव, बार्शी, कोंडे सेल्सिअस मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. अहिल्यानगरच्या उत्तर भागात राशीन, कर्जत, जळगाव, मिरजगाव, जामखेड, काडाष्टी मध्यम स्वरूपात राहील. राळेगाव, सुरेगाव, पारणे, सुपे इकडे हलका मध्यम राहील. टाकळी ढोकेश्वर, आले आणि अळकोटे इकडे मध्यम स्वरूपात राहील. अहिल्यानगर, कुटगाव, धनगरवाडी, शिरळ, माका, अमरापूर या भागातही मध्यम स्वरूपात राहील. ओडोळ, बेलबाग, बनास, नेवासा, श्रीरामपूर, तालिकाबन, गंगापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. संगमनेर, बरवंडी, आश्वी हलका मध्यम राहील. लोणी, श्रीरामपूर, शिर्डी, तांबा, कोपरगावलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेंझारी, शिरवळ, खोपोली, कसमातले मुसळधार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. कर्जत, कुसर, पेटणार राहील. मुंबई, नवी मुंबईलाही बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. मुरबाड, आंबेगाव, शिवालीबाई, शाकरी जोरदार स्वरूपात राहील. ठाणे, कल्याण, भिवंडी, मीरा भाईंदर, ओमवाडी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. पालघर जिल्ह्याकडे वसई, विरार, सफाले, पालघर, बोईसर, वाणेगाव, कासाकुरुड मध्यम स्वरूपात राहील. मानोर, गोडमाल, वाडा, परळी, खोडाला, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, लाडा, चर्चूल, शेवगा जोरदार पावसाचा अंदाज राहील. घाटमाथ्याचा परिसर, इगतपुरी, आंबेवाडी, सम्राट, गुंडा, खर्डी, वैशाला तसेच शहापूर, क्षेनवा, शिवालीबाई, शाकरे, मज्जुनर, ओतूर, खोटाले या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. नाशिकचा परिसर, अकोला, समशेरपूर, तिर्डे, डुबरे आणि नाशिक देवळी या भागातील जोरदार पावसाचा अंदाज आहे. नागपूर, निफाड, लासलगाव, पाटोदा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. येवला, बारम, तालवड, ममदापूर, वैजापूर, कोपरगाव, शिर्डी, पुलतांबा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. नाशिक जिल्ह्याचा परिसर मनमाड, नांदगाव, मालगाव, मालेगाव, सौदाणे तसेच मनी, डोडांबे, चांदवड, ओझर, कळवण या बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. मालेगाव, निमशेवडी, चिंचवे, नामपूर, ताराबाद, चिंचले बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. धुळे जिल्ह्याकडे शेरळ, मेहुंबे मध्यम स्वरूपात राहील. अरबी, बोकरूड, बाबरे, धुळे, अंजंग, कापडणे तसेच कुसुंबे, अंजाले जोरदार पावसाचा अंदाज राहील. उत्तर भागामध्ये चिमठाणे, नांद्राणे, जापुरे, जालोर, गोडी, इसाले, बुडकी, असोलकेटिया इकडे मध्यम स्वरूपात राहील. देवी, दुसाने, टोमकाई, अंबली, कोकसाने, नवापूर, नंदुरबार, शहादा, करपाली या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्यात उत्तर भागामध्ये जालोर, चोपडा, अव्वाड, आडगाव, हिरपुरा मध्यम स्वरूपात राहील. यावल, फैजपूर, उडाली, मुक्ताईनगर इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. अमळनेर, धरणगाव, एरंडोल, परोळा, जळगाव जोरदार पावसाचा अंदाज राहील. भडगाव, पचरा, पौर, जामनेरला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील.
आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागात चाळीसगाव, सायगव्हाण, अंबाला, कन्नड, हतूर मध्यम स्वरूपात राहील. अळगुपा, देवगाव, श्री छत्रपती संभाजीनगर, फुलंब्री, बिरामगाव इकडे मध्यम हलका पाऊस राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, सनासी, पिंपरी, लिंबेजळगाव, बिडकिन, गंगापूर, धाकीपाल, पैठण या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस राहील. अमरापूर, हंसापूर, बालम टाकलेले मध्यम स्वरूपात राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामचकोसोटा, तानवाडी, पानवाडी, अंबड, ईश्वरनगर, काचूर, पाचोड मध्यम स्वरूपात राहील. गोलापांगरी, जालना, बदनापूरला मध्यम स्वरूपात राहील. देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंठा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसेच बीड जिल्ह्याकडे बीड, गेवराई, उमापूरला मध्यम स्वरूपात राहील. माजलगाव, वडवणी, तळेगाव, सिरसा, सोनपेठलाही मध्यम हलका राहील. धारूर, केज, यलम, चौसाळा मध्यम स्वरूपात राहील. परळी, अंबाजोगाई, घाट नांदुरा, राणी सोगाव, अमळनेरलाई बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. आणि धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारखेट, भूम, पातुरकडा मध्यम स्वरूपात राहील. येडशी पेठ, कामेगाव, बेमली, तुळजापूर, वरबंग, पाणेगाव, बार्शीलाई मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच घाटंजी, किल्लांनी, निलंगणा, लातूर जिल्ह्याचा परिसर मध्यम स्वरूपात राहील. लातूर, घाटेगाव, मुरुड, कोंड, वाडा, औसा, किंतोट, श्रीरंतपाल, लातूर रोड, अणुजोग, जळकोटलाई मध्यम स्वरूपात राहील. उदगीर, मुरकी, रावणकोला हलका पाऊस राहील. घाटंजी, किल्लांनी, औराद शहाजानी, हलसी, बालकी, बीदर तसेच उमरगा या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. धाराशिवच्या बहुतांश भागामध्ये मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. नांदेड वगला जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज मुखेड, कवठा, कोंडलवाडी, धर्माबाद मध्यम हलका राहील. तसेच पेटोंबरी, मुखेड, भोकर, अद्रापूर, बसमतपूर्णा मध्यम स्वरूपात आहे. तमसा, उमरखेड, ढाकणी, मोरचुंदीलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस राहील. परभणी जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. लोहा, बुजुर्ग, कवठा, नरशी मध्यम स्वरूपात राहील. गंगाखेड, पालमलाई मध्यम स्वरूपात राहील. परभणी, जरीबोरी, जिंतूरलाई बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. मठ्ठा, परतूर, सेलू, आष्टी, पाथरी, माजलगाव या भागातही मध्यम हलका पाऊस बहुतांश ठिकाणी राहील. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, कळमनुरी, औंधलाई मध्यम स्वरूपात राहील. इंदापूर, महागाव, माहूरला हलका पाऊस राहील. आणि तसेच बुलढाणा जिल्ह्याकडे आणि वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिताट, मालेगाव, परतूर, महसूल, मंगरुळपीर, कर्जनखेडा मध्यम स्वरूपात राहील. आणि विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, लोणी, लोणार, बीबी मेहकर, डोंगवलाई मध्यम स्वरूपात राहील. खुदनापूर, घाटबोरी, चिखली, केलवाल, बुलढाणा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. खामगाव, शेगाव, बाबरगाव, मोटाला, पिंपरीगावली मध्यम स्वरूपात राहील. मलकापूर, दासराखेड, अदरबुद्रुक, जळगाव जामोद मुसळधार पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्याकडे अकोट, हिरवाखेड, आलेवाडी, जळगाव जामोद, अंधुर्णा, पातोडा मध्यम स्वरूपात राहील. अकोला, बोरगाव, मंजू, गोरेगाव, आळंदा या बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरला हलका राहील. आसेगाव, अंजनगाव, सोजी, अचलपूर, चिखलदरा हलका मध्यम राहील. ब्राह्मणतडी, चांदूर बाजार, मोर्शीलाई हलका मध्यम पाऊस बहुतांश ठिकाणी राहील. अमरावती, बडनेरा, मोझारी हलका मध्यम राहील. चांदूर, धामणगाव रेल्वे, फलेगाव, पुलगाव, बाबुलगाव इकडे मध्यम हलका राहील. आणि यवतमाळ जिल्ह्यात यवतमाळ, नेर, लाटखेड, दारव्हा, जामोडा, रुई, जवई, घाटंजी, करंजी या भागात बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. रुई, जवई आणि द्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा हलका पाऊस राहील. आणि घाटंजी, करंजी, पांढरकवडा, पटणबोरी, निमगोडा, अलिबाग मध्यम स्वरूपात राहील. वनिकालाई मध्यम पावसाचा अंदाज आहे.
वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट, देवळी, कोल्हापूर, वर्धा, तुळजापूर, बारबडी, जामणी या बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. आर्वी, वडोणा, लाडगडलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. नागपूर जिल्ह्याकडे बोरीकोकाटे, दुतीवाडा, कोडाली, काटोल मध्यम स्वरूपात राहील. नागपूर, हिंगणा, पाचगाव, बुटीबोरी जोरदार पावसाचा अंदाज राहील. डोरली, कमळेश्वर, उमरी, सावनेलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. कामठी, वाघोली, रामटेक, असोली, कंधारी, मंगरुळी, अकोला तसेच वनेरा, घोटी, खरबसर या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच भंडारा जिल्ह्याकडे अडाईल, गोतंग, पाहुणी, भिवापूर, खैरगाव, उमरेलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. लखनी, साकोली, कोलेगाव, बोंडगाव, चिंचघर, मार्काचा जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच उत्तर भागामध्ये भंडारा, वर्धी, चिखली, धर्मापुरी, असोली, कंधारी, अकोला, मंगरुळी जोरदार पावसाचा अंदाज राहील. निपाणी, डोंगरी, गोबरवाही, तुमसर, तिवरा, सांगझरी, गोरेगाव, आमगाव, लांजी, साखरीटोळा या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज जबरदस्त बघायला मिळणार आहे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये दिघोरी, किमटीमेदा, देसिंग, तुलमाल, आरमोरी, कुरखेडा, पलिटोला जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. चिरमुरा, नाटीचौक, मालवेरा, धनोरा, मुरमगाव, गडचिरोली इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. राजोळी, वलनी, सिंदेवाहीला मध्यम स्वरूपात राहील. मूलसावली, चामोर्शी, गोटलाई मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. आष्टी, मुलचेरा, एटापल्ली, गिरवाडा, पाराकोट, भामरागड, पासीवाडा, सुंदरा, कापसी, पंकजनूर या बहुतांश ठिकाणी तुफान पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.